प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. अनेक महिलांनी सहभाग नोंदवल्यानं परीक्षकांनी सर्व ठिकाणी जाऊन सजावटीची पाहणी केली होती. गौरी गणपतीपुढे पारंपरिक पूजेसह अनेक महिलांनी सामाजिक आणि प्रबोधनात्मक देखावे देखील सादर केले होते. परीक्षकांनी या सर्व देखाव्यांचे विशेष कौतुक केले. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून लासलगाव आणि विंचूर या दोन्ही ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. पहिल्या 3 क्रमांकांना विशेष भेटवस्तू तर 7 उत्तेजनार्थ क्रमांकांनाही भेटवस्तू देण्यात आल्या. विशेष म्हणजे प्रत्येक सहभागी महिलेलाही आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलाय. महिलांच्या कलेला व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्या गुणांचा गौरव व्हावा यासाठी या स्पर्धा दरवर्षी आयोजित केल्या जातात. येवल्यातही या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. लवकरच येवला येथे बक्षीस वितरण सोहळा होणार असल्याची माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
मी बबिता कोल्हे. कुणाल फाउंडेशनच्या वतीने आज महिलांसाठी खूप छान असं व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे आणि त्यासाठी म्हणजे गरबा म्हणजे महिलांना एक छान व्यासपीठ असं निर्माण केलं आहे की त्यांना एक 2 तास वेळ देता यावा आणि महिलांसाठी त्यांनी छान उपक्रम राबवले, त्याबद्दल मी कुणाल फाउंडेशनचे खूप खूप या महिलांच्या वतीने आभार मानते.
27 सप्टेंबर रोजी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने मोफत गरबा वर्कशॉप आपण आयोजित केले आहे आणि या सर्व उत्साही महिलांचा त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप आभार आणि मॅडमला कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा.